रे सा नि सा ग म प ग म प नि नि सा ग प म प ग सा ग म प ग रे सा रे सा नि प नि सा ग रे सा आ आ आ आ आ आ आ नित्य सत्य अमित हरिपाठ नित्य सत्य अमित हरिपाठ ज्यासी कळी काळ त्यासी न सोसती कळी काळ त्यासी नाकळती रामकृष्ण उच्चार अनंत राशी रामकृष्ण उच्चार अनंत राशी रामकृष्ण उच्चार अनंत राशी पापांचे कळप पडती पुढे पापांचे कळप पडती पुढे रामकृष्ण उच्चार अनंत राशी रामकृष्ण उच्चार अनंत राशी रामकृष्ण उच्चार अनंत राशी हरी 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 मंत्र हा शिवाचा हरी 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 मंत्र हा आ आ हरी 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 मंत्र हा शिवाचा म्हणती वाचा तया मोक्ष, म्हणती वाचा तया मोक्ष. रामकृष्ण उच्चार अनंत राशी रामकृष्ण उच्चार.
अनंत राशी रामकृष्ण उच्चार अनंत राशी.
ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, ज्ञानदेवा पाठ ज्ञानदेवा आ आ ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, ज्ञानदेवा पाठ नारायण नाम पाविजे उत्तम निज स्थान, पाविजे उत्तम निज स्थान. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे
पुण्याची गणना कोण करी,
पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना. आ
आ आ आ पुण्याची गणना कोण करी, हरिमुखे म्हणा हरी हरिमुखे म्हणा हरिमुखे हरिमुखे म्हणा हरी हरी हरी.
कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी. जो मनुष्य सतत हरिनाम घेतो, इथं हरिपाठ याचा अर्थ हरिनाम, त्याच्याकडे कळी काळ पाहूही शकत नाही. कारण कळी काळ म्हणजे मृत्यू. मृत्यूचं भय मनुष्याला सदैव असतं. पण जो हरिनाम घेतो त्याच्या बाबतीत मात्र हे भय जवळजवळ नष्ट होतं. हे महत्वाचं आहे. नामसंकीर्तनाचं महत्व या ठिकाणी सांगितलेलं आहे. कळी काळा नाही बळ, नाम जपे तो सबळ, असं संत एकनाथ महाराज म्हणतात. हरीचिया दासासाचे नाही भय कळी काळाचे, असंही ते म्हणतात पुढे.
मग कसा हरिपाठ पाहिजे, कसं नामस्मरण पाहिजे? रामकृष्ण वाचा अनंत राशी तप, रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप, पापाचे कळप पळती पुढे. रामकृष्ण मंत्राचं हरिनाम घेतल्यामुळे, त्याचं जे नामसंकीर्तन आहे ते केल्यामुळे पापाचे कळप सुद्धा दूर पळून जातील. श्रद्धापूर्वक हरिनाम जर घेतलं तर पापाचे कळप जवळ राहणारच नाही. आणि मग माऊली पुढे पुन्हा एक दृष्टांत देतात आणि तो कोणाबद्दल देतात तर शंकरांबद्दल, साक्षात भगवान शिवांबद्दल देतात. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. इथं शंकरांचा दाखला, भगवान शंकरांचा दाखला माऊली घेतात. त्याचं एक महत्त्वाचं कारण असं आहे की ज्ञानेश्वरांच्या संप्रदायामध्ये आदिगुरु भगवान शंकर आहे. जेव्हा शंकरांनी समुद्र मंथनाचं विष प्राशन केलं त्यावेळी हरिनामाचा जप शंकरांनी केला आणि त्यांचा दाह शांत झाला. त्या आदिगुरु शंकरांचा ज्ञानदेव दृष्टांत देत आहेत. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणतही जे वाचा तया मोक्ष. आणि म्हणून शेवटच्या कडव्यामध्ये ते म्हणतात, ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान. पुन्हा स्वतःच्या अनुभवाकडे माऊली येतात आणि ते अनुभव आपल्याला सांगतात. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम. अहो, मी सुद्धा नित्य नामस्मरण करत असतो म्हणून मला हे स्वरूपस्थिती प्राप्त झालं आहे, निजस्थान प्राप्त झालेलं आहे. नारायण नामोच्चारणामुळे आम्ही सर्वश्रेष्ठ अशा आत्मस्वरूपाप्रत म्हणजे स्वस्थानाप्रत प्राप्त झालो आहोत असं ज्ञानेश्वर म्हणतात. आणि म्हणूनच ते मूळ कडव्यात म्हणतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची.